माझं नाव अनिल मधे, गाव रुंभोडी. अं, मी भाग्यश्री येलो लावले आणि मी धनश्री कंपनीचे औषध आणि खत वा खतं वापरतो. तर मी भेट बेसळ डोससाठी ना चौदा सात चौदा हे खत वापरलं आणि फुटव्यासाठी चौदा अठ्ठेचाळीस झिरो वापरलं. तसंच अं, फुलकळीसाठी ना झिरो चाळीस सदोतीस क्युकॉन हे स्प्रे वापरले आणि फुलं फुगवण्यासाठी झिरो नऊशे चाळीस हे खत वापरलं.
तर आज अ, तोडा आहे आपला, कितवा तोडा आहे?
हा, आज चौथा खोडा आहे माझा.
तर किती जाळी निघाल?
ऐंशी एक जाळी आज निघणारच आहे खोड्याला, चौथ्या खोड्याला.
चौथ्या तोड्याला. ओके.
हा
तर हे फुल फुगवणीसाठी आपण झिरो नऊशे चाळीस दिल्याच्या नंतर आपल्याला चांगले रिझल्ट आले.
हा रिझल्ट भरपूर भेटला.
आणि आज रेट काय भेटतोय आपल्याला?
अं, आज रेट भेटतो याला दोनशे पन्नास रुपये किलोला भाव भेटतो.
तर हे जे वापरले तुम्ही, तर ह्या पण ह्याच प्लॉटला वापरताय की अजून बाकीच्या?
नाही, मी माझ्याकडे सगळे ना दोन दोन एकर क्षेत्र आहे. मी दोन एकर क्षेत्राला धनश्री कंपनीचेच औषधं वापरतो.
त्याच्याबद्दल तुम्ही समाधानी?
हा, समाधानी आहे. आणि फुलांना आहे ना शायनिंग पण भरपूर आहे. त्या औषधा खतांमुळे ना भरपूर शायनिंग आहे आणि वजनही पण त्याला भरपूर आहे असं.